माझे आमदार सिद्ध्रम्म पाटील यांचे निधन अक्कलकोट तालुक्याचे माझे आमदार तथा भाजपचे ज्येष्ठ नेते आणि सहकारातील खंबीर नेतृत्व पाटील यांचे गुरुवारी रात्री अल्पशा आजाराने सोलापुरातील खाजगी रुग्णालयात निधन झाले वयाच्या अठ्ठावींशव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यासह राजकीय सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे त्यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी अक्कलकोट तालुक्यातील कुमठे इथे शुक्रवारी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे पाटील यांच्या सिद्रमप्पा पाटील यांच्या निधनाचं पाटी वृत्त समजताच राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक नेत्यांनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तीव्र शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे सिद्रमप्पा पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोठा संघर्ष उभा करून अक्कलकोट तालुक्यात भाजपाची बांधणी केली इतकंच नाही तर तालुका भाजपामय केला सहकार क्षेत्रातील त्यांचं कार्य हे समानोजन आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारं मोठा आधार देणारं होतं शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आयुष्यभर त्यांच्यासाठी झटणारा एक खंबीर नेतृत्व आज काळाच्या पडद्याआळ गेलं अशी भावना व्यक्त करण्यात आली गावाच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सभापती जिल्हा परिषद उपाध्यक्ष सोलापूर जिल्हा बँकेचे सलग पस्तीस वर्ष संचालक एक वेळ उपाध्यक्ष तसेच श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मार्केट कमिटी सभापती तालुक्याचे आमदार असा सिद्रमप्पा पाटील यांचा कर्तृत्ववान राजकीय प्रवास राहिला आहे अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला आहे या दरम्यान अनेक दिग्गज नेत्यांशी सिद्धम्मप्पा पाटील यांची जवळीक राहिली आहे भाजप नेते स्वर्गीय हो गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक मानले जात आहे वयाच्या सत्तावींशेव्या वर्षापर्यंत सिद्धा पाटील यांचं राजकीय हो सामाजिक कार्य अखंडपणे सुरू होतं गेल्या काही दिवसापासून त्यांना आजाराने ग्रासलं होतं दरम्यान सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला सत्यविजय न्यूज संपादक मलया स्वामी व स्वामी परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली सत्यविजय न्यूज मलैया स्वामी